नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता दिवाळी जवळ आलेली आहे आणि दिवाळीत आपण भरपूर फराळ बनवतो, भरपूर प्रकारचे वेगवेगळे पदार्थ असे बनवतो आपण. तर काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि आता अजून भरपूर फराळाचे पदार्थ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चॅनलला नवे असाल तर पहिले सर्वात पहिले आपण सबस्क्राईब करा आणि मग चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल लाईक शेअर पण करत जा आणि आपले मत पण त्यावर मांडत जा. तर आज आपण करणार आहोत अनारसे. तर ते आज नाही होणार, अनारशांसाठी आपल्याला तीन ते चार दिवस लागतात, जवळजवळ एक आठवडा म्हटला तरी चालेल. जर ते पीठ छान मुरलं तर अजूनच सुंदर अनारसे तयार होतात. तर आता सर्वात पहिले आपल्याला एक रेशनचा तांदूळ घेतलेला आहे मी, आम्ही साफ करून घेतलेला आहे आणि आता मी दोन वाटी तांदळाचे करणार आहे. तर आपण दोन वाटी तांदूळ पाण्यात भिजत घालून देणार आहोत. दोन वाटी त्याला आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि दोन चांगल्या बुडत्या पाण्यात आपण याला भिजवणार आहोत. सो बुडत्या पाण्यात आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे. आज पहिलाच दिवस आहे, आपण त्याला तीन दिवस भिवणार भिजवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी पण याचं आपल्याला पाणी बदलून घ्यायचं आहे. अनारशांचे तांदूळ आपण जे भिजत घातले आहेत त्यांना आता दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी थोडेसे तांदूळ असे फुलून येतात, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला हे पाणी बदलून घ्यायचं आहे. पाणी बदलत राहिलं म्हणजे अनारशांचं पीठ जास्त वास नाही करत, आंबट वास नाही येत. तर स्वच्छ पाण्याचं पाणी बदलून घेऊया. तर पुन्हा यात आपण बुडतं पाणी घालून झाकून ठेवणार आहोत. आपले अनारशांचे तांदूळ तीन दिवस झाले पाण्यात आहेत, आपण पाणी बदलवतो आहे त्यांचं. आता हेही पाणी बदलून घ्यायचं आहे आणि तांदूळही आपल्याला आता उपसून घ्यायचे आहेत. एक पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण एका रोळी त्याला उपसून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी निथळून घेऊन घेऊयाचं. त्याचं पाणी सगळं निघून गेलं आहे. तर मी आता याला एका कापडावर फॅनखाली वाळवून देते. उन्हात वाळवायचं नाही आहे, घरातच फॅनखाली यांना थोडंसं वाळवून घ्यायचं आहे. हे आता छान वाळून गेलेले आहे, दोन तासातच हे वाळून जातात. तर आता आपण यांना मिक्सरमधून बारीक दळून घेणार आहोत. याची छान पिठी तयार करून घ्यायची आहे. छान अशी बारीक दळल्या गेली आहे, मस्तच. तर हे पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर हे गाळून घेतलेलं पीठ आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायचं आहे. एक, दोन, तीन, तीन वाटी आणि अर्धी वाटी एवढं पीठ आलेलं आहे. तीन वाटी आणि थोडंसं वर असं पीठ आपलं आलेलं आहे हे. तर या पिठासाठी आपल्याला जेवढं पीठ त्याचे निम्मे गूळ घ्यायचा आहे. तर आपण एक वाटी गूळ आणि थोडासा वर असा गूळ आपल्याला यात आता मिक्स करून घ्यायचा आहे. एवढा थोडा घेणार आहोत वरती आणि हे पूर्ण मिक्स करून आपल्याला पुन्हा मिक्सरच्या जारमध्ये टाकून एक एक असं मस्त मग बारीक फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान एकजीव होऊन जाईल. आपले हे पीठ छान तयार झालेलं आहे, तसं एकजीव पण झालेलं आहे. आता आपण याची गोळी करून घेऊया या पद्धतीने. मस्त लुसलुशीत असा गोळा तयार झालेला आहे आणि याला एका डब्यात ठेवून द्यायचं आहे. तर हे पीठ आपण झाकून ठेवणार आहोत. आता आपण हे दोन दिवस झाकून ठेवणार आहोत, म्हणजे पीठ छान मुरून जाईल आणि आपल्या अनारशांना सुंदर अशी जाळी तयार होईल. आपण यांना झाकून ठेवूयात. आपला आपण अनारशांचा गोळा झाकून ठेवलेला होता, तर आपण पाहून घेऊया कसं झाला आहे ते. मस्त छान मस्त मुरून गेलेला आहे. यातला आपल्याला आज आपण थोडासा बाजूला काढून घेऊया. आता आपण तेलाचा थोडासा तेल बोटांना तेल लावायचं आहे, छोटीशी गोळी काढून घ्यायची. आपल्याला त्यांना खसखस लावायची आहे. आणि ताटातच थोडीशी खसखस टाकूया. खसखस याला या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक पण नाही करायचं आणि खूप जास्त जाड पण नाही करायचं. खसखसचा भाग वर घ्यायचा आणि अलगद तेलात सोडून द्यायचा आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. वरून तेल टाकायचं आहे थोडं थोडं. मस्त फुगून आलेला आहे. अगदी गोल गरगरीत तर नाही आला, टाकताना थोडासा हलून गेला आहे तो, पण छान होत आहेत. आता आपण याला काढून घ्यायचं आहे, ते नितळून घ्यायचं आहे. छान मस्त फुगून आले अनारसे. या पद्धतीने बाकीचेही करून घेते.
तेलात टाकताना जरा गोल गोलच नाही टाकल्या गेले ते, पण अनारसे आपले छान झालेले आहेत. अनारसे आपले तयार झालेले आहेत. तर आजच्या अनारशांची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.